तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर रिकामी बडबड ऐकण्यासाठी तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज जाणार आहे गार्डनमध्ये. तिथे नाही का व्हॉलीबॉलची मॅच बघण्यासाठी आपण आज जाणार आहे गार्डनमध्ये. आपल्या घरापासून थोडंच लांब शेजारी एक गार्डन आहे, तिथे व्हॉलीबॉलची मॅच होते, बघू शकतो तुम्ही. मॅच सुरू नाही झाली आहे, सध्या प्रॅक्टिस चालू आहे.
हैं? ये क्या हो गया?
तर मित्रांनो, आता मॅच सुरू झालेली आहे. तर आता मॅचची सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मॅच सुरू झालेली आहे. 500-500 मॅच लागलेली आहे. पहिलाच पॉईंट झालेला आहे.
मित्रांनो, व्हॉलीबॉलची मॅच बघून कसं वाटतंय तुम्हाला? धन्यवाद तुम्ही व्लॉग बघितल्याबद्दल. बाय बाय, भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. Like, share, subscribe, comment fast. धन्यवाद, बाय बाय.